असते आणि त्या धारणेप्रमाणे त्यांनी प्रत्येकानं या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं मी येण्याचं कारण असं आहे की मी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिवसेनेमध्ये आहे आणि या भागाचा मार्केटवाडी येथील जनतेचा सेवा करण्याची सुरक्षा करण्याची संधी मला दोन हजार सालापासून दोन हजार ते दोन हजार तीन हे गाव माझ्या नातेपुदी पोलीस स्टेशनच्या अंडर आजही आहे आणि त्यावेळेला मी या भागाचा पोलिस इन्स्पेक्टर भाऊसाहेब आंदळकर या ठिकाणी काम केलेलं आहे लोकांच्या अडी अडचणी असतील लोकांना मदत करण्याचा असेल त्यावेळेपासून मी या ठिकाणी केलं आहे उत्तमराव जा उत्तमराव जाव जानकर या ठिकाणी आत्ता आमदार आहेत त्यांना शुभेच्छा वेळापूर पोलिस मी त्या ठिकाणी त्यांच्याही होतो तीन वर्षे त्याही ठिकाणी त्यांचे त्या आमचे संबंध बरे वाईट चांगले वाईट सगळे झालेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी यावंसं वाटलं तर मला राहावलं नाही आणि त्या दृष्टिकोनातून आज या गावामध्ये आलो कारण हे गाव माझंही आहे मित्रांनो या ठिकाणी पोलीस खात्यामध्ये सेवा करत असताना अनेक निवडणुकाला आम्ही सामोरं गेलेलो आहोत म्हणजे बंदोबस्तच्या संदर्भात असेल पेट्या ज्या वेळेला बॅलेट पेपरवरही होता आणि आता जे एव्हीएम मशीन आणि ह्याच्यावरती चाललेलं आहे त्याही कशा सील केल्या जातात आपल्या सह्या कशा घेतल्या जातात ते सील केल्यानंतर कुठं ठेवल्या जातात त्या ठिकाणी गार्ड कसं लावलं जातं लाईट कट पूर्ण केली जाते या सगळ्या मी स्वतः खासदारकीला आता धाराशिवमध्ये उभा होतो तीन नंबरची मतं मला त्या ठिकाणी मिळाली हे सगळं मी स्वतः पाहिलेलं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी एक मला जे वाटतंय ते मी आता सांगतोय की एक पोलिस अधिकारी या नात्यानं जग आता फार चंद्रावर किंवा कुठेही चाललेला आहे आपण आता बैलगाडी सोडून सायकल सोडून मोटरसायकल आणि फोर व्हीलर गाड्या यामध्ये निघालेलो हो। आहोत आता जर आपण त्या गाड्यात निघालो असताना पुन्हा बैलगाडी मध्ये आपल्याला यायचं म्हटलं तर तसं ते चालणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे ज्याचं प्रियंबल आहे ज्याच्या अनुषंगाने या ठिकाणी सगळ्या या ठिकाणी कायदे राबवले हो जातात एक निवडणूक आयोग केंद्रीय निवडणूक आयोग ही एक या ठिकाणी एजन्सी आहे राज्य निवडणूक आयोग आहे आणि त्यांच्या मार्फतीनं प्रत्येक इलेक्शन्स हे राबवले जातात वास्तविक मीच आत्ता उभा होतो सांगितलं धाराशिवला ज्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुती यांचे उमेदवार उभे होते त्या वेळेला एकतीस खासदार या ठिकाणी महाविकास आघाडीचे निवडून आले स्वत शरद पवार यांच्या सुकन्या या ठिकाणी लाखाच्या फरकाने निवडून आल्या मग असं असताना त्यावेळेला एकतीस खासदार निवडून आल्यानंतर एव्हीएम मशीनवरती तुम्ही प्रश्नचिन्ह का निर्माण केला नाही तुम्हीच आता सांगायचं मग बाग बारामतीमध्ये सुद्धा योग्य हो झाला नाही जास्त मदत पडली आम्हाला आम्हाला कमी पडायला पाहिजे त्या अंदाज आमचा असा होता असं बोललं पाहिजे होतं तसं न करता लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण करायचा आणि आपलं इच्छित काहीतरी गाठायचा प्रयत्न करायचा असं मला वाटतं या ठिकाणी विजयसिंह मोहिते पाटील माननीय दादासाहेब माजी उपमुख्यमंत्री आणि त्यांचं सर्व सहा भाऊ पप्पासाहेब होते त्यावेळेपासून उदय बापू होते तेव्हापासून मी या ठिकाणी आहे त्यांचं काय म्हणतात त्याला कमी जास्त प्रमाणामध्ये नाण्याला दोन बाजू असतात मला सहा दिसतंय तर इंग्लिश तिकडून त्याला नऊ दिसत असते त्या पद्धतीनं लोकांचा मिलाजुला प्रतिसाद या ठिकाणी असतो सहकार म्हणजे शंकरराव मोहितेपाटील लक्कासाहेब यांनी या भागाचा सगळा विकास विजयदानानी त्यावेळेला के केला या गावाला वाटत असेल की आम्हाला या ठिकाणी कमी जास्त विकास आम्हाला मिळाला आमच्याकडे लक्ष दिलं नाही हे विषय वेगळे आहेत परंतु या गावचा जर आपण इथे इथलं पाहिलं मतदानासंदर्भामध्ये तर आपण या ठिकाणी दोन हजार चौदा साली माननीय विजयसिंह मोहिते पाटील या ठिकाणी उभा होते तर या माडा लोकसभा मतदारसंघात पाचशे तेहतीस मतदाला या गावात नाही त्याला सदाभाऊ होत परवा आले आमचे मित्र आहेत ते त्यांना या ठिकाणी सहाशे चौसष्ट मतं म्हणजे दादापेक्षा जास्त मतं या गावाने त्यावेळेला दिलेले त्यानंतर लोकसभेला आपल्या विधानसभेला या ठिकाणी नऊशे चौऱ्याण्णव मतं या ठिकाणी दादाच्या पार्टीला मिळाली आणि खंडाकडे अपक्ष उमेदवार होते त्यांना नऊशे एकोणऐंशी मतं मिळालेली आहेत त्याचप्रमाणे जानकर आणि दादा दोघं एकत्र त्यावेळेला म्हणजे ते कॉम्प्रोमाइज झालेलं होतं त्यावेळेला या ठिकाणी निंबाळकरांना आपल्याला नऊशे छप्पन्न मतं या ठिकाणी मिळाली आणि शिंदे यांना नऊशे पंच्याण्णव मतं तीनशे पंच्याण्णव मतं मिळाली त्याचप्रमाणे विधानसभेला ज्या वेळेला जानकर हे दोन हजार एकोणीसला स्वतः स्वतंत्र दादांबरोबर मोहिते पाटील गटाबरोबर नव्हते त्यावेळेला या गावाने भरभरून प्रेम देऊन तेराशे से, शेहेचाळीस मतं या ठिकाणी उत्तम जानकरला दिलेले आहेत आणि त्यांचे विरोधी राष्ट्रवादीचे आत्ता ज्या आमदार म्हणजे राम राम सातपुते यांना फक्त तीनशे मतं या गावात नाही याचा अर्थ काय होतो याचा अर्थ ज्या आणि त्यानंतर आत्ता दोन हजार चोवीसला परत उत्तम जानकर आणि मोहिते पाटील यांचं काय असेल ते कॉम्प्रोमाइज झालं आणि त्यावेळेला या ठिकाणी धैर्यशील भैया या ठिकाणी आधी लोकसभेला होते धैर्यशील भाईयाच्या वेळेला जानकरांनी काय असेल ते समजा कॉम्प्रोमाइज केलं धैर्यशील भैयाला या ठिकाणी एक हजार एकवीस मतं या गावात दिली गेली आणि निंबाळगराला फक्त चारशे सहासष्ट मतं मिळाली म्हणजे याचा अर्थ बघा आणि आत्ताच्या विधानसभेला जानकर यांना आठशे त्रेचाळीस मतं मिळाली आणि एक हजार तीन मतं सातपुते यांना म्हणजे एकशे साठच्या आसपास सातपुतेना जास्त मत मिळाली याचा अर्थ तुम्ही ज्या वेळेला उत्तम जानकर साहेब आमदार साहेब एकटे उभा होता त्यावेळेला या गावाने प्रेम करून त्रिराजची शेचाळीस मतं तुम्हाला दिली तुम्ही त्यावेळेला म्हणजे मोहिते पाटलांना विरोध त्यावेळेला केलेला होता आणि त्यावेळेस सातपुतेना फक्त तीनशे मतं आहेत मग आज ह्या गावामध्ये ज्या वेळेला तुम्ही मोहिते पाटील यांच्याबरोबर युती केली आणि तुम्ही या वेळेला उभा राहिलात त्यामुळं लोकाला तुम्ही आयुष्यभर मी बघितले पोलीस खात्यामध्ये होतो ब्याण्णव सालापासून तरी मी पाहतो तुम्हाला कारखाना असेल बाकी असेल तहसीलदारची मारहाण असेल मगदुमला वगैरे सगळं बाकीचं बसच्या हवा सोडणं असेल हे सगळं मी पाहिलेलं आहे त्यामुळे उत्तमजी तुमचं मोहिते पाटलाबरोबर जाणं कदाचित या गावातल्या लोकांना आवडलं नसेल काही लोकांना आवडलं नसेल त्यामुळे आता आयुष्यभर तुम्ही विरोध करणार आणि आता तुम्ही आमदारकीसाठी त्यांना पायगड्या घालणार यामुळं त्यांना काही आवडलं नसल्यामुळं या ठिकाणी हा परिणाम झाला असावा आणि परिणाम सुद्धा काही जास्त नाही इतका कालवा करण्यासारखा की आठशे त्रेचाळीस मतं तुम्हाला आणि सातपुतेला एक हजार तीन मतं याचा अर्थ वाढीव मतं एकशे सातच्या आसपास आहेत माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशेच्या आसपास या ठिकाणी गावचं मतदान झालंय बरोबर आहे का एकोणीसशे आसपास झालंय त्यामध्ये आठशेच्या आसपास महिला भगिनी आहेत तुम्हाला वाटत असेल एकतीस ज्या वेळेला खासदारकीचं इलेक्शन झालं यांच्या पायाखालची वाळू सरकली महायुतीच्या मा, आणि त्यामुळं त्यांनी जे सुरू केलं लाडका भाऊ लाडका शेतकरी शेतकऱ्यांची कर्जमाफी वीज माफी अमक कितीतरी तुम्हाला लाखो रुपये आलेत मुदती या मुदतीमध्ये या सरकारकडून पूर्वीच्या म्हणजे आत्ताच्या आणि त्यामुळं पुन्हा परिवर्तन झालं खासदारकी नंतर लोकांची मनं परत बदलली आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी लाडकी बहिणी योजना या ठिकाणी कार्यरत राहिली किती तुम्ही कोणाला महिला भगिनी किंवा कोणाला पुढे आणून समजा बाईट आपण घेतो तसं होत नाही आणि त्या दृष्टीकोनातनं या ठिकाणी महिला भगिनी आठशे आहेत या एकोणीसशे मध्ये त्याचाही परिणाम झाला असेल तुम्ही मोहिते बाटलाबरोबर गेले तेही आवडलेलं नसेल त्यामुळं तुम्हाला कुठंतरी एकशे साठ मतं कमी पडली म्हणून एवढा गाजावाजा एवढं बाकीचं काय करणं हे मला योग्य वाटत नाही कॅम्प्युटराईज सिस्टीम आहे आज पोलीस भरती किंवा कुठेही एक इंच सुद्धा कुठे हलत नाही माणूस त्यामुळे एव्हीएम वरती तुम्ही राजकारणासाठी माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर बोलण्या इतका मी मोठा मी एवढंच कार्य करताय परंतु ज्या भावना आहेत आता अंतरवली काय घडलं परत आता इथं काय म्हणतात मार्कटवाडीचं सुरू झालं मार्कटवाडीतनं पुन्हा काय म्हणजे या ठिकाणी गावकऱ्याला किंवा आमच्या सगळ्या सर्वसामान्य आया बहिणी जनतेला या ठिकाणी तुम्ही आता हे कुठल्या कायद्यामध्ये बसतं की बॅलेट पेपर निवडणूक आयोग म्हणता ईव्हीएम वर घ्यायचं मग तुम्हाला या ठिकाणी कायदा राबवा स्वतःला लागेल तुम्ही स्वतः सुद्धा पंतप्रधान होचाल मुख्यमंत्री होचाल यामध्ये तुम्हाला काय अर्थ मी आता मी माझ्या गावाला गेलो मी मतदानाचं पॅन्डल आणि मतदान बॅलेट पेपरवर मी घ्यायला लागलो आता तुम्ही निवडून आलेला आहे मत काय त्यामध्ये जे विरोध तुमच्या विरोधक समजा तर कुणी असतील कुणी येणार नाहीत किंवा इथली जे पुढारी मंडळी असतील किंवा त्यांना त्यांना मी दोष देत नाही माझ्या सरपंच किंवा कोणालाही ते आमचेच आहेत समजा कुणाला तुम्ही आपण नेत्याला सांगतो ए दीड हजाराचा लीड देतो चौदाशेचा लीड देतो हे बोलतो माणूस त्यामुळे तो मिळणार आहे म्हणून एवढा कालवा करायचा असं होऊ देऊ नका कुठल्याही कपोलकल्पित हे असं होत नाही निवडणूक आयोगच निवडणुका घेऊ शकतं इतर कुणालाही तो अधिकार नाही ना ना तर हा राजद्रोह मानला जातो एवढं मी पोलीस अधिकारी म्हणून सांगतो हा राजद्रोह मानला जातो तुम्हाला काय अधिकार आहे कुणाला इलेक्शन घ्यायचा त्यामुळे हे उपयोगाचं नाही असं मला वाटतं माझ्या गावकऱ्याला विनंती गावकऱ्यांनी खंबीरपणे यांना कुणाला द्यायचं त्याला आशीर्वाद दिलेला आहे आता पुढच्या इलेक्शन पर्यंत आपण चांगली कामं करावी चांगल्या गावकऱ्यांना मिळावं भेटावं काय विकास केला मी ऐकतो एक एकवीस कोटी अमुक तमुक विकासाच्या मागे सध्या जनता आहे युवा पिढीकडे फेसबुक लाईव्ह व्हॉट्सअप सगळं आहे त्यामुळं सगळं काय चाललेलं सगळं कळतंय तुमचं तुमचं आतलं बाहेरचा सगळा गुण त्यांना कळतो त्यामुळे काही सुद्धा लोकांना सांगावं लागत नाही आणि त्या दृष्टीकोनातनं या ठिकाणी ज्या इलेक्शन निवडणुका झाल्या एमवर झाल्या खासदार केला जर ते मान्य तुम्हाला असेल तर आमदार केला का नाही आणि मग आमदारकीला मान्य नसेल तर खासदार एकतीस खासदारांनी महाविकास आघाडीचा राजीनामा द्यावा आत्ता निवडून आलेले नुसतं उत्तम राव तुम्ही जर राजीनामा देऊन चालत नाही जेवढे निवडून आले उभाटाचे आले काँग्रेसचे आले आणि शरद पवार साहेबांचे यांनी सुद्धा राजीनामा द्यावा आणि इलेक्शनला सामोरं जावं यामध्ये अडचण काय इलेक्शनला सामोरं जायला काहीच अडचण नाही एवढंच मला वाटतं आणि एक माझी पोलीस अधिकारी तुमचा मी सेवक तुमची तीन वर्ष मी सेवा या ठिकाणी दोन हजार ते दोन हजार तीन पर्यंत केलेली आहे त्या दृष्टिकोनातून माझ्या गावकरी बंधू भगिनीला मी सांगू इच्छितो की कुठलाही यामध्ये बनाव किंवा काही करता येत नाही तुमची खासदारकी नंतर आमदारकी पर्यंत जे काही काही बदल घडले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हो असेल शेतकऱ्याची कर्जमाफी वीज माफी अमुक माफी त्यामुळे हा परिणाम घडलेला आहे आणि तो आपण मान्य केला पाहिजे एवढंच यांना पराजय जिरवता येई नाही यांना पराजय झालेला आणि उत्तमराव तुम्ही तर निवडून आलाय काही मतानं काही ना त्यांनी ते काय